पावसमध्ये स्वामी स्वरूपानंदांचे स्मृती मंदिर आहे आणि येथूनच 10 किलोमीटर अंतरावर आहे पूर्णगडचा किल्ला. गावखडी पुलाच्या अलीकडेच पूर्णगड हे गाव आहे. किल्ल्याकडे घेऊन जाणारा रस्ता हा फारच सुंदर आहे. एका बाजूला अथांग असा समुद्र तर एका बाजूला उंच असा कडा आहे. अतिशय निसर्गरम्य दृश्य इथून दिसते. हा रस्ता आपल्याला किल्ल्याच्या अगदी प्रवेशद्वारापाशी घेऊन येतो. किल्ल्याच्या जवळ पोहोचता त्याच्या भव्यतेची कल्पना येते. कोकणातील मुचकुंदी नदी ज्या ठिकाणी समुद्राला मिळते त्या ठिकाणीच हा किल्ला आहे. किल्ल्याच्या मुख्य द्वारावरती हनुमानाचे मंदिर आहे. गावकऱ्यांनी या मंदिराची रंगोरंगोटी केली होती. पूर्णगडाचे बांधकाम जांभ्या दगडामध्ये करण्यात आलेले आहे. याच्या मुख्य दरवाजाची रचना अशी करण्यात आली आहे की तो दोन बुरुजांच्या मध्ये लपवण्यात आला आहे. दरवाजाच्या कमानीवर श्री गणेशाचे शिल्प असून आजूबाजूला सूर्य व चंद्र कोरले आहेत. पण हे बांधकाम जांभ्या दगडात असल्यामुळे या शिल्पांची मोठ्या प्रमाणात झीज झाली आहे. एका मागोमाग एक असलेल्या दोन भव्य दरवाजांदरम्यान पहारेकरांच्या देवड्या आहेत. त्या ओलांडल्यानंतर आपण किल्ल्यात प्रवेश करतो. किल्ल्यात आतमध्ये आल्यावर एका नजरेतच संपूर्ण किल्ला दृष्टीस पडतो. आयताकृती असलेल्या व पूर्व पश्चिम पसरलेल्या किल्ल्याच्या तटबंदीत एकूण 7 बुरुज आहेत. गडाच्या आतील भागामध्ये विखुरलेल्या अवस्थेतील जुन्या बांधकामांचे अवशेष आपल्याला दिसतात. पश्चिमेकडील तटबंदीमध्ये भक्कम असा समुद्राकडे जाणारा दरवाजा बांधलेला आहे. दरवाजा शेजारील तटबंदीची भिंतही कोसळलेली आहे. या दुसऱ्या दरवाजातून बाहेर पडले असता दरवाजाची बांधणी पाहता येते. सुंदर रेखीव चौकटीमध्ये बांधलेला कमानयुक्त दरवाजा अंदाजे 10 फूट उंच आहे. या दरवाजामार्गे समुद्राकडे उतरता येते. दरवाजाच्या आतील बाजूस एकच देवडी आहे. दरवाजा पश्चिमाभिमुख बांधलेला असून पहिला म्हणजे मुख्य दरवाजा हा पूर्वाभिमुख बांधणीचा आहे. गडावरील या दरवाजावरून निळाशार सागराचे फार सुंदर असे दृश्य दिसते. अथांग असे या सागराकडे तासन तास पाहत राहावेसे वाटते. किल्ल्यात पिण्याच्या पाण्याची सोय नाही. मुख्य दरवाजाबाहेर मारुती मंदिराजवळ एक तलाव बांधला आहे. तेथूनच किल्ल्यामध्ये पाणीपुरवठा केला जात होता.
दोन्ही दरवाजांच्या मधोमध एक मोठे बांधकामाचे जोते आहे. गडावरील कारभार पाहण्यासाठी ही सदरची जागा निवडली असावी. गडाच्या तटबंदीवर जाण्यासाठी 3 ठिकाणाहून पायऱ्या बांधलेल्या आहेत. किल्ल्याच्या तटबंदीमध्ये एकूण 7 बुरुज आहेत. 2019 पासून किल्ल्याच्या जतन व संवर्धनाचे काम सुरू आहे. कान्होजी आंग्रे यांनी 1724 मध्ये पूर्णगड व जयगड हे 2 किल्ले बांधले, अशी माहिती शनान जोशी यांनी आंग्रे शकावलीमध्ये दिली आहे. किल्ल्याचे भौगोलिक स्थान पाहता हे मध्ययुगीन कालखंडातील एक व्यापारी बंदर असण्याची शक्यता जास्त आहे. इंग्रजांच्या काळात Ratnagiri जिल्ह्यात 3 महत्त्वाचे बंदरे होती, ती म्हणजे Ratnagiri, जयगड आणि पूर्णगड. तटावरून फिरताना आजूबाजूच्या प्रदेशाकडे लक्ष जाते. नारळी पोफळीत झाकलेले पूर्णगड गाव, त्यापुढची मुचकुंदी नदीची पूर्णगड खाडी, तिच्यावरचा तो Ratnagiri राजापूरला जोडणारा पूल आणि पश्चिमेचा अरबी समुद्र असा मोठा प्रदेश नजरेत येतो. Ratnagiri हून एका दिवसात पूर्णगड, यशवंतगड आणि आंबोळगड हे किल्ले पाहता येतात. मित्रांनो, कोकणासंदर्भात असे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका कोकणातील निसर्गरम्य ठिकाणी. तोपर्यंत मी निसर्गयात्री आशिष लाड तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.